नमस्कार सर्वांना, Shwetajeet vlogमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आले आम्ही दर्शनाला, देवदर्शन. तर रविवार आहे, रविवार असल्याने आम्ही स्वामींच्या दर्शनाला येतो. तसेच आमचं कुलदैवत आहे मानकेश्वर पेठला, तर तिकडं पण आम्ही दर्शनाला आलो. तर आत्ता पहिले आलो स्वामींच्या मंदिरात.
तर बरेच वर्षापासूनची एक गोष्ट होती आमची, ती पूर्ण म्हणजे अडून राहिली होती, तर ती ह्या दिवशी पूर्ण झाली स्वामी कृपेने. तर त्या आम्ही संकटातून, आमच्यावर संकट पण खूप मोठा आला होता, तो पण संकट दूर झाला आणि जी काही आमची इच्छा होती दोघांची, आहोंची आणि माझी, ती पण पूर्ण झाली. आणि हा दिवस खरंच आमच्यासाठी खूप आनंदाचा होता. तर मग हे पण बोलले की चल आपण दर्शन घेऊया. तर मग पहिले स्वामींचं दर्शन, त्याच्यानंतर मग आमचे कुलदैवत आहेत मानकेश्वर देव, तर मग तिकडलं दर्शन घ्यायचं होतं. आणि खंडोबाचं पण आम्ही दर्शन घेतो आल्यासारखं. पेठला 3 मंदिरात आम्ही जातोच. आणि थोडी रुद्राची पण मस्ती चालूच होती, कारण का ते काय त्याला काही कळत नाही, त्यामुळे त्याची मस्ती काय चालूच असते. तर खरंच हा दिवस आमच्यासाठी सर्वात म्हणजे आम्ही कधी विसरणार नाही हा दिवस आहे. आणि खरंच या दिवशी आम्ही दोघं पण खूप खुश होतो, कारण का ह्या म्हणजे दिवसात काही दिवसात खूप आमच्यावर संकट आलं होतं आणि चालूच होतं काही ना काय काही ना काय. काही अशी माणसं पण भेटली की ज्यांचा आम्ही कधी विचार केला नव्हता, पण कसं असते, ज्या गोष्टी घडणार आहेत त्या घडतातच.
श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ.
मग झालं छान देवदर्शन झालं, स्वामींचं दर्शन छान झालं. आणि मग जायचं होतं आता मानकेश्वर देवाच्या दर्शनासाठी. तर हे बाहेरचं बॅकग्राऊंड आहे बघा, खूप छान परिसर आहे. आणि मग आता आम्ही आलोत आमच्या मंदिरात, म्हणजे कुलस्वामी दैवतांच्या मंदिरात मानकेश्वर. तर पेठेमधील हा खूप मोठा मंदिर आहे आणि जत्रा वगैरे खूप मोठी असते इकडे. आणि बरंच काम चालू होतं आणि बरंच काम झालं आहे आणि खरंच खूप मोठं मंदिर आहे आणि छान बांधकाम पण केलं आहे. तर नक्की दर्शन घ्या तुम्ही पण जाऊन. जे पेठाचे आहेत ते तर काय घेतच असणार. आणि रविवार असल्यामुळे गर्दी पण होती आणि तसंच तिथे कार्यक्रम चालू होतं, गोंधळ चालू होतं, म्हणजे लग्नानंतर घालतात ना गोंधळ, ते चालू होतं. आणि त्याच्यानंतर मग हे बोलले चला आता फेरी मारूया. आणि फेरी मारता मारता यांना खिडकीमध्ये दिसले विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती. तर मग ते बोलले चल दर्शन यांचं पण घे. आणि मग पाऊस पण बाहेर चालूच होतं, दर्शन तर घ्यायचे होते. तर पटापट पटापट चाललेलं आमचं आवरायचं.
रविवार होतो, दुपार असल्यामुळे खूप गर्दी एवढी नव्हती, पण रविवारी खूप गर्दी असते आणि बरंचसं काम असं शिल्लक होतं मंदिराचं, तर ते चालूच होतं काम, बांधकाम. आणि बघू शकता हे असं अजून एवढं काम चालू म्हणजे शिल्लक आहे. तर खूप छान मंदिर बांधलं आहे, नक्की तुम्ही या दर्शनाला. आम्ही तर जातोच, म्हणजे रविवारीच फिक्स असतं रविवार आमचं. आणि तिथेच कोपऱ्यात ज्योतिबाचं मंदिर आहे, तर तिथे आम्ही दर्शन घेतलं आणि आतलं शूट राहिलं करायचं खंडोबाच्या मंदिरातलं. तर कसा वाटला ब्लॉग हा नक्की सांगा. व्हिडिओ आवडली तर, ब्लॉग हा आवडला तर नक्की कमेंट करा आणि ही सुरुवात आहे तर सपोर्ट करायला विसरू नका सर्वांनी.